नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव, पण किती? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्या देशामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा कसा आहे आणि या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आता मे महिन्यात किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव, चला बघूया.
तर बघा मित्रांनो, देशामध्ये यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन या ठिकाणी प्रचंड घटलंय, त्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा आत्ताच कमी दिसायला लागलाय आणि सोबतच देशामध्ये शिल्लक साठा सुद्धा कमी आहे. या अनुकूल परिस्थितीमुळे आपल्याला मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% हरभऱ्याचा भाव वाढताना दिसणार आहे. या वाढीमध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी जर मे महिन्यामध्ये सुरुवातीला 6000 पार आणि त्यानंतर 6300 पर्यंत जाताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. कारण भविष्यात हरभऱ्याच्या भावात याही पेक्षा जास्त तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. मग हरभरा विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 6000च्या आसपास जर आपल्याला हरभरा भाव मिळाला तिथं 25% हरभरा विक्री करा. 75% हरभरा तेजीसाठी शिल्लक ठेवून प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने केली हरभरा विक्री तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.